धनुरास धनुराशीसाठी हा सप्ताह आश्चर्याचा धक्का बसवणारा असा जाणार आहे. म्हणजेच ह्या सप्ताहामध्ये तुमच्या जीवनामध्ये अशा काही अचानकपणे घटना घडतील की त्यामुळे तुम्हाला सुखद म्हणा किंवा एखादा आश्चर्याचा धक्का बसू शकतो, मग तो कोणत्याही बाबतीमध्ये असू शकतो. तर त्यासाठी आपण पहिल्यापासूनच तयार राहावे. बऱ्याच दिवसांपासून तुमचं एखादे कार्य हे मार्गी रेंगाळत बसलेलं होतं, पुढेच जात नव्हतं, मार्गी लागत नव्हतं, तर ती कामे ह्या सप्ताहामध्ये पूर्ण होतील, मार्गी लागतील आणि तुम्हाला त्यामधून एक सकारात्मकच परिणाम पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्हाला हा पण एक आश्चर्याचा धक्का असू शकतो. सोबतच अचानकपणे प्रवास घडतील, मग ते प्रवास कोणत्याही बाबतीमध्ये घडतील, घडण्याची शक्यता आहे, परंतु त्या प्रवासामधून तुम्हाला लाभच मिळतील. सोबतच घरामध्ये शुभकार्ये घड ठरतील आणि घरामध्ये शुभकार्य घडल्यामुळे घरामधील वातावरण हे खूप प्रसन्न, सकारात्मक असं राहणार आहे. सगळीकडे एकदम आनंदी आनंद वातावरण असे पसरणार आहे. तरी तुम्ही त्याचाही पूर्णपणे लाभ घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही स्वतःही एखाद्या कार्यक्रमाला भेट द्याल आणि तिथेही तुम्हाला तुमचे प्रियजन व्यक्ती, बऱ्याच दिवसांपासून न भेटलेले व्यक्ती तुम्हाला भेटतील आणि तिथेही तुम्हाला एखादा आश्चर्याचा धक्काच बसू शकतो. अचानकपणे घरामध्ये एखाद्या संदर्भामध्ये किंवा एखाद्या गोष्टीचा खर्च वाढण्याची शक्यता आहे. अनपेक्षितरित्या घडल्यामुळे तुम्हाला थोडंसं गोंधळून जाल, परंतु हरकत नाही. इथेही तुम्ही खर्च आटोक्यात आणण्यासाठी नक्कीच तुम्ही प्रयत्न कराल आणि त्याच्यामध्ये सफलही राहाल. तुमचा जोडीदार तुम्हाला एखादं सरप्राईज गिफ्ट देण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या नात्याला एक नवीन वळण मिळेल आणि एखादी तुमच्या नात्याच्या संदर्भामध्ये एखादी आनंदाची बातमीही तुम्हाला कळू शकते. तर त्यासाठीही तुम्ही तयार राहा. तुमच्या कुटुंबामध्ये ह्या सप्ताहात पूर्णपणे सुख नांदेल, सुख शांती नांदेल आणि सगळे कुटुंबीय मंडळी मिळून तुम्ही कुठेतरी फिरायलाही जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमच्यामधील कुटुंबामध्ये प्रेम वाढीस लागेल, एकोपा वाढेल, एकमेकांना अजून जास्त रीतीने तुम्ही समजूनही घ्याल. व्यावसायिक वर्गाला मात्र ह्या सप्ताहामध्ये अडचणींचा सामना करावा लागू शकतो. व्यवसायामध्ये तुम्हाला नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागणार आहे. सोबतच काही नवीन करार तुम्ही करणार असाल तर नक्कीच करू शकता, यामधूनही तुम्हाला लाभच मिळतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी भरपूर कष्ट करावे लागणार आहेत, भरपूर मेहनत करावी लागणार आहेत. एखादं तुम्हाला जर एखादं टार्गेट मिळालेलं असेल, एखादी नवीन कार्याची जबाबदारी मिळालेली असेल किंवा तुम्ही एखाद्या प्रतिष्ठित ठिकाणी जॉब करत असाल, वरच्या पदावर तुम्ही जॉब करत असाल तर तुम्हाला सांभाळून राहावे लागण्याची गरज आहे. कारण आपल्या आस आसपासचे मंडळी आपल्याला एखाद्या नवीन अडचणीमध्ये टाकू शकतील किंवा तुमच्या समोर नवीन अडचणी निर्माण करू शकतील. तर तुम्ही कोणतेही काम पार पाडताना, जबाबदारी पार पाडताना थोडं सावधतेने ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये सफल राहाल. सोबतच तरुण वर्गाला मात्र हा सप्ताह भरपूर नवीन आशाने भरलेला असा जाणार आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे काही करिअर निवडलेलं आहे, जे कोणते क्षेत्र तुम्ही निवडलेले आहे त्यासाठी तुम्हाला भरपूर कष्ट करावे लागणार आहे. दिवस रात्र एक करून तुम्हाला काम करावे लागेल, मग कुठे तुम्ही तुमच्या मनासारखं एखादं करिअर म्हणा किंवा तुमच्या मनासारखा एखादा व्यवसाय करण्यासाठी सक्षम राहाल. फक्त मेहनत करणे थांबवू नका. महिला वर्गाला मात्र हा सप्ताह भरपूर कष्टाने असा भरलेला जाणार आहे. सोबतच भरपूर उत्साहाने पण भरलेला हा काळ आहे. परंतु कोणतेही काम करताना सावधानीने करा, तरच तुम्ही त्या कामामध्ये सफल राहाल. ज्या कोणी महिला जॉब करत असतील, नोकरी करत असतील तर तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्यावर अजून जास्त काम सोपवण्याची शक्यता दिसत आहे. कामाचा व्याप पहिल्यापेक्षाही जास्त वाढलेला तुम्हाला दिसून येणार आहे. अचानकपणे काही नवीन जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर पडतील. तरीही तुम्ही तुमची तब्येत सांभाळा आणि मन लावून काम करा, कष्ट करा, नक्कीच तुम्ही याच्यामध्येही सफल राहाल. जे कोणी महिला उद्योजिका असतील, छोटा मोठा व्यवसाय करत असतील तर तुम्हालाही नवीन काही अजून आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता दिसत आहे आणि तुमच्या प्रसिद्धीमध्येही वाढ झाल्याची तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये दिसून येणार आहे. विद्यार्थी वर्गाला हा सप्ताह भरपूर अनुकूल असा जाणार आहे. तुम्हाला अगदी तुमच्या मनाप्रमाणे परिणाम तर मिळतीलच, परंतु तुमचे कौतुकही होण्याची शक्यता आहे. परंतु ह्या कौतुकाने अति भारावून तुम्ही जाऊ नका. तुम्हाला अजून खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे असं लक्षात ठेवा की ही तर फक्त सुरुवात आहे. सोबतच जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांनाही त्यांच्या अपेक्षेप्रमाणे, त्यांच्या कष्टाप्रमाणे नक्कीच फळ मिळणार आहे. तरी तुम्ही त्यासाठी तयार राहा. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला मात्र ह्या सप्ताहामध्ये प्रकृतीच्या बाबतीत थोडेसे सावध राहण्याची गरज पडणार आहे. एखादी नवीन गोष्ट जर तुम्ही सुरू करणार असाल, एखादं नवीन कार्य जर तुम्ही सुरू करणार असाल तर नक्कीच करू शकता. याच्यामध्येही तुम्हाला भरभरून यश मिळण्याची शक्यता आहे. सोबतच प्रकृतीच्या बाबतीत सावध राहणं म्हणजेच तुमचं जे काही जेवण आहे, आहार आहे, व्यायाम आहे, जे तुम्ही काही योग वगैरे करता तर ते नित्याचे काम तुम्ही याच्यामध्ये खंड अजिबात पडू देऊ नका. नित्याचे कामे दररोज करतच जा आणि त्यासोबत तुमचे इतर कामे नवीन काहीतरी तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही तेही करू शकतात. एकंदरीतच पाहता हा सप्ताह वेगवेगळ्या रीतीने प्रत्येकाला आश्चर्याचा धक्काच देणारा असा जाणार आहे. मग तो धक्का सुखदही असू शकतो किंवा एक प्रकारे दुःखदायी असू शकतो, पण आपण प्रत्येकाने त्यासाठी तयार राहावे. नक्कीच होळीचा सण आहे तरी होळीमध्ये जशी विविध रंगांची उधळण होत असते त्याचप्रमाणे तुमचेही जीवन, तुमच्या जीवनामध्ये येणारे प्रत्येक क्षण याच विविध रंगांप्रमाणे असू दे, फुलू दे, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करीत आहे. रंगपंचमीच्या सर्वांना माझ्या मनाच्या अंतकरणापासून खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली सर्वांना. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.